नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. 2 एप्रिलपर्यंत रत्नागिरी जिल्ह्यात मनाई आदेश लागू. जिल्हा दंडाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी दिले आदेश. आदेशांचे पालन करण्याचे केले आवाहन. खेडमधल्या देवघर गावातील निराधार कुटुंबाच्या जीवाला पडीक घरापासून धोका. मागील 10 वर्षे शासकीय घरकुलाच्या प्रतीक्षेतच घर पडण्याच्या शक्यतेनं कुटुंब भीतीच्या छायेखाली. मी 2.5 लाखाच्या मताधिक्यानं निवडून येईन, खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केला विश्वास. निवडून येणारा उमेदवार महायुतीकडे नाही. आणि ऐन गर्दीच्या हंगामातच एसटी फेऱ्या रद्द. दापोली एसटी आगाराच्या भोंगळ कारभारावर प्रवासी संतप्त. पाहुयात सविस्तर वृत्त. 12 मार्चपासून मुस्लिम धर्मियांचा रमजान सण तसेच 14 मार्चपासून जिल्ह्यात शिमगोत्सव सुरू झालाय. दिनांक 28 मार्च रोजी शिवजयंती निमित्त ठिकठिकाणी कार्यक्रमांचे तसेच मिरवणुकांचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 30 मार्च रोजी रंगपंचमी हा सण साजरा होणार आहे. तर 16 मार्चपासून लोकसभा सार्वत्रिक निवडणूक आचारसंहिता लागू झाली आहे. विविध राजकीय पक्ष, विविध संघटना तसेच वेगवेगळ्या घटकांतील नागरिकांकडून त्यांच्या विविध मागण्यांकरिता आंदोलनात्मक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. तसेच जिल्ह्यात राष्ट्रीय महामार्ग मुंबई गोवा क्रमांक 66चं काम पूर्ण न झाल्याच्या निषेधार्थ आंदोलनात्मक कार्यक्रम करण्यात येत आहेत. अशा वेळी आंदोलनकर्त्यांच्या मागण्या मान्य न झाल्यास कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी हे आवश्यक असल्यानं महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 37(1) आणि 3 तसेच सन 1951चा कायदा 22 यानुसार 19 मार्च 2024 रोजी 12 वाजल्यापासून ते 2 एप्रिल 2024 पर्यंत संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 37 मधील 1 आणि 3 नुसार प्रतिबंधात्मक आदेश जारी करण्यात आले आहेत. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024ची आचारसंहिता 16 मार्चपासून लागू झाली आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात 7 मे रोजी मतदान होणार असून लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची 4 जून रोजी मतमोजणी होणार आहे. आचारसंहिता निवडणूक निकाल जाहीर होईपर्यंत अंमलात राहणार आहे. निवडणूक खुल्या आणि निर्भय वातावरणात पार पाडण्यासाठी तसेच मतदारांना आपला मतदानाचा हक्क निर्भयपणे बजावता येणे आवश्यक आहे. निवडणूक कालावधीत राजकीय पक्षाचे पुरस्कृत उमेदवार प्रभागामध्ये पक्षाचा प्रचार वाढवण्यासाठी पत्राद्वारे प्रत्यक्ष संपर्क साधत जास्तीत जास्त मतदारांना आपल्या पक्षाकडे आकर्षित करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे प्रयत्न करीत असतात. त्या दृष्टीने राजकीय पक्षांकडून प्रचाराला सुरुवात देखील झाली आहे. सर्व राजकीय पक्षांनी आपापली मोर्चेबांधणी सुरू केली असून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणे, वर्तमानपत्रांमध्ये वारंवार एकमेकांविरोधात टीका टिप्पणी करणे, सोशल मीडियावर एकमेकांविरोधात माहिती प्रसारित करणे वगैरे कारणांवरून राजकीय पक्षांमधील किरकोळ स्वरूपाच्या वादाचे आरोप प्रत्यारोपांचे एखाद्या घटनेत होऊन ताणतणाव निर्माण होऊन त्यातून कायदा आणि सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यासाठी क्षेपके किंवा प्राणघातक हत्यारे, बंदुका बाळगण्यास किंवा बरोबर घेऊन फिरण्यास बंदी जारी करण्यात आली आहे. तरी रत्नागिरी जिल्ह्यात संपूर्ण भूभागात फौजदार प्रक्रिया संहिता कायदा 1973 कलम 144 प्रमाणे 18 मार्च ते 16 मे पर्यंत बंदी आदेश जिल्हा दंडाधिकारी एम देवेंदर सिंग यांच्याकडून लागू करण्यात आले आहेत. सिटीझन ॲप अर्थात सी व्हिजिल हे प्रत्येक नागरिकाला त्याच्या स्मार्टफोनचा वापर करून फोटो, ऑडिओ किंवा व्हिडिओ क्लिक करण्याचा अधिकार देऊन आदर्श आचारसंहितेचा तसेच खर्चाच्या उल्लंघनाचा पुरावा प्रदान करतो. तक्रार प्राप्त होताच 100 मिनिटात त्याचं निवारण होणार आहे. त्यासाठी जिल्हा स्तरावर 24 तास जिल्हा नियंत्रण कक्ष आदर्श आचारसंहिता लागू झाल्यावर तात्काळ कार्यान्वित करण्यात आले. गुगल प्ले स्टोअर अथवा ॲप स्टोअरमधून सी व्हिजिल ॲप डाउनलोड करावे. यावर नागरिकांना चित्रात्मक, ऑडिओ आणि व्हिडिओ पुरावे देता येतात. GIS आधारित ऑटो ट्रॅकिंग, त्वरित प्रतिसाद प्रणाली, केलेल्या कारवाईबद्दल प्रतिसाद मिळावा, जलद आणि अचूक रिपोर्टिंग, आचारसंहिता उल्लंघनाचा थेट अहवाल द्या, पूर्व रेकॉर्ड केलेल्या प्रतिमा आणि व्हिडिओंना परवानगी देत नाही, ही याची वैशिष्ट्ये आहेत. नागरिकांची तक्रार प्राप्त होताच नियंत्रण कक्षात ती दिसते. त्यानंतर तक्रार FST अर्थात फिरते निगराणी पथकाकडे पाठवली जाते. त्यानंतर घटनास्थळी FST पथक भेट देतं. त्याबाबतचा अहवाल निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना सादर केला जातो. निवडणूक निर्णय अधिकारी त्याबाबत निर्णय घेतात. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयातील आपत्ती व्यवस्थापन नियंत्रण कक्षात याबाबतचे नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आले आहे. तर निवडणुकीच्या काळात होणाऱ्या पैशाच्या गैरवापरावर लक्ष ठेवण्यासाठी आणि त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी एक विशेष नियंत्रण कक्ष पुणे आयकर विभागाने रत्नागिरी जिल्ह्यासह पुणे विभागातील जिल्ह्यांसाठी स्थापन केले. हे नियंत्रण कक्ष आठवड्याचे 7ही दिवस दिवसाचे 24 तास कार्यरत असणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंदर सिंग यांनी दिली. 2024च्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकांमध्ये होणाऱ्या पैशाच्या अधिकाराच्या गैरवापराशी संबंधित माहिती तक्रारी देण्यासाठी पुढील संपर्क क्रमांक, ईमेल किंवा टोल फ्री क्रमांक तसेच पत्ता यांवर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. टोल फ्री क्रमांक 1800 233 0353 किंवा 1800 233 0354, व्हॉट्सॲप क्रमांक 9420244984 तसेच ईमेल IDवर देखील आपण तक्रार नोंदवू शकता.
मोदी सरकार सन 2024 पर्यंत सर्व घरकुल लाभार्थ्यांना घरे देणार या आशेवर घरकुलांचे शेकडो लाभार्थी घरकुलाची प्रतीक्षा करतात. मात्र मोदी सरकारने शेकडो घरकुल लाभार्थ्यांना देशोधडीला लावल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. खेडमधील देवघर गावातील निराधार ज्येष्ठ नागरिकांचे कुटुंब मंदा अनंत मोरे या मागील 10 वर्षे घरकुल मिळवण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करतात. सध्या त्यांचे कच्चे घर मोडकळीस आले असून केव्हाही पडण्याची शक्यता आहे. मोदी सरकार गरिबांची घरे पाडून गरिबांची मरणाची वाट पाहत आहे का, असा सवाल आता विचारला जातोय. मंदा मोरे यांचे घर केव्हाही पडून अपघातात या गरीब कुटुंबाचा मृत्यू होण्याची शक्यता नाकारता येत नाही. स्थानिक ग्रुप ग्रामपंचायत देवघर यांनी घरकुलाचा परिपूर्ण प्रस्ताव पंचायत समिती खेड यांच्याकडे सादर केला आहे, परंतु मोदी सरकारकडूनच घरकुलासाठी निधी उपलब्ध होत नाही असे संबंधित अधिकारी सांगत आहेत. मंदा मोरे यांच्यासारखे शेकडो घरकुल लाभार्थी घर पडण्याच्या शक्यतेने भीतीच्या छायेखाली सध्या जीवन जगत आहेत. तर नाशिकमधील नांदगाव तालुक्यात सध्या भीषण पाणी टंचाई भेडसावते. असं असताना माणिकपुंज धरणावर तालुक्याचे भिस्त कायम आहे. नांदगाव शहरातील माणिकपुंज या धरणावर नांदगावमधील अनेक गावे अवलंबून आहेत. या अशा परिस्थितीत माणिकपुंज धरणातून मोटारच्या साहाय्यानं पाण्याची चोरी होत असल्याची बाब उघडकीस आली आहे. पाण्याची चोरी होत असल्याची बाब लक्षात येताच नांदगाव तहसीलदार सुनील सौदाणे आणि पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, जलसंपदा विभाग दिलीप काळे यांनी संयुक्त कारवाई करत या कारवाईत पाणी चोरण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या मोटारी जप्त केल्या आहेत.
सध्या नांदगाव तालुक्यामध्ये 47 गावं आणि 222 वाड्या पाडेवस्ती, 49 टँकर चालू आहेत आपल्याकडे. तर तालुक्याला प्रचंड पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये माणिकपूर धरणावर जे पाणी आहे त्या पाण्याच्या माध्यमातून आम्ही तालुक्याला पाणी पुरवठा करण्याचं नियोजन केलेलं आहे. परंतु आमच्याकडे अशा मोठ्या प्रमाणात तक्रारी प्राप्त झाल्या की शेतकऱ्यांचा अवैध उपसा मोठ्या प्रमाणात चालू असल्यामुळे ते पाणी संपूर्ण उन्हाळ्यापर्यंत तालुक्याला पुरेल असं वाटत नाही. म्हणून आज पोलीस विभाग, महसूल विभाग, त्यानंतर ग्रामविकास, MSCB आणि माणिकपूर धरणाचे कार्यकारी अभियंता असे सर्व पथकासह आज रोजी आम्ही इथे कारवाईसाठी आलेलो आहोत. आणि आता ज्या लोकांचा अवैध उपसा चालू होता त्यांच्या मोटारी जप्त करायची कारवाई करीत आहोत.
कोकणात शिमगोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. शिमगोत्सवात ग्रामदेवतेची पालखी घरोघरी येत असताना नोकरी व्यवसायानिमित्त मुंबई किंवा अन्य शहरात स्थिरावलेली मंडळी आवर्जून गावी परततात. सणासुदीच्या दिवसांमध्ये खेडोपाड्यात राहणारे नागरिक देखील यावेळी बाजारपेठांमध्ये येताना दिसतात. अशा वेळी एकीकडे प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून ST महामंडळाकडून अतिरिक्त गाड्यांची उपलब्धता करण्यात येते, तर दुसरीकडे मात्र दापोली ST आगारातून सुटणाऱ्या STच्या अनेक फेऱ्या रद्द करण्यात आल्याचं समोर आलंय.
गर्दीच्या हंगामातच दापोली एसटी आगाराच्या भोंगळ कारभारावर प्रवाशांमधून संताप व्यक्त करण्यात येतोय. तर डिझेल अभावी एसटी बस फेऱ्या रद्द कराव्या लागल्याची माहिती दापोली आगार व्यवस्थापकांकडून देण्यात आली. दापोली आगारातून सुटणाऱ्या लांब पल्ल्याच्या एसटी बस फेऱ्यांवर या सर्वाचा परिणाम होत असल्यानं प्रवासी मात्र त्रस्त झाले. तसेच रत्नागिरी, शिर्डी, कोल्हापूर, मुंबई, नाशिक, बोरिवली, ठाणे, पुणे आदी मार्गावरील बस फेऱ्या उशिरानं आहेत. तर गावडे, उनवरे, गोंधळेकरवाडी, संगलट आदी बस फेऱ्या बंद कराव्या लागल्यानं प्रवाशांचा मात्र खोळंबा झालाय आणि त्यामुळे सध्या दापोली एसटी आगारावर प्रवाशांची तोबा गर्दी पाहायला मिळते. uddhav thackeray यांची हिंगोलीत सभा संपन्न झाली आणि त्यामुळे संतोष बांगर यांच्या पायाखालची जमीन सरकली असल्याचा टोला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार वैभव नाईक यांनी लगावलाय. संतोष बांगर यांनी निष्ठेवर 2 वर्षांपूर्वीच नांगर फिरवलाय असं देखील ते म्हणाले.
खरं तर संतोष बांगर यांनी आपला निष्ठेचा नांगर 2 वर्षापूर्वीच फिरवला आहे. याआधीसुद्धा संतोष बांगर यांनी ज्या पद्धतीने शिवसेना सोडणार नाही म्हणून सांगितलं होतं आणि त्यांनी नंतर पैशासाठी शिवसेना सोडली ही वस्तुस्थिती आहे. आणि काल उद्धवजींनी त्यांच्या मतदारसंघात जी सभा घेतली त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू निश्चित घसरली असेल. येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते पुन्हा निवडणुकीला उभे राहतील की नाही ही शंका आहे. आणि अंबादास दानवे असून देत, मी असून देत किंवा इतर जे शिवसैनिक असून देत, अनेक अडचणी सामना करून आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर कालही होतो, आजही आणि उद्याही राहणार आहोत. आणि त्यामुळे बांगर ज्या पद्धतीने वागतायत ते संपूर्ण महाराष्ट्र बघतोय आणि त्यामुळे त्यांच्या बोलण्याकडे, त्यांच्या वागण्याकडे खरं तर कुठल्या पद्धतीने बघायचं हाच खरं तर प्रश्न आहे.
महाविकास आघाडीकडून विनायक राऊत यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. मात्र महायुतीला विनायक राऊत यांच्यासमोर उमेदवारच मिळत नसल्याचा हल्लाबोल आमदार वैभव नाईक यांनी केलाय. कोणीही उमेदवार असला तरी विनायक राऊत यांच्यासमोर त्याचा मोठा मताधिक्यानं पराभव होईल असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला.
महाविकास आघाडीच्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षांच्या वतीने माननीय विनायक राऊत यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. परंतु आपण बघित असाल की narayan rane हे जे केंद्रामध्ये मंत्री आहेत, खरं तर महाराष्ट्रातल्या नाही तर देशातल्या अनेक केंद्रीय मंत्री, अनेक राज्यसभा सदस्यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. परंतु नारायण राणेंची उमेदवारी जाहीर का होऊ शकत नाहीत, तर नारायण राणेंचा पराभव होणार आहे असा सर्वे भाजपच्या वरिष्ठांकडे आहे आणि त्यामुळे नारायण राणेंची उमेदवारी ते जाहीर करू शकत नाहीत. आणि मला खात्री आहे की narayan rane या मतदारसंघामध्ये ज्याप्रमाणे सर्वे आहेत त्याप्रमाणे नारायण राणेंची आता जी परिस्थिती आहे त्यामुळे नारायण राणेंना उमेदवारी भाजप देणार नाही आणि त्यामुळे ते दुसऱ्या उमेदवाराच्या शोधत आहेत आणि तो उमेदवार कधी मिळेल हा प्रश्न आहे. परंतु राऊत साहेबांसमोर कुठलाही उमेदवार असेल तर त्याचा पराभव मोठ्या मताधिक्याने होणारच आहे.
तर रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून मी स्वतः 2.5 लाखाच्या मताधिक्यानं निवडून येईन असा विश्वास खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केला. तर महायुतीला माझ्यासमोर निवडून येण्याची खात्री नसल्यानं त्यांनी उमेदवारच जाहीर केला नसल्याची टीका देखील त्यांनी केली आहे.
नाही, माझा विश्वास आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यावर जसा आहे, तसंच आघाडीचे जे घटक पक्ष आहेत, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, इतर पक्ष असतील, आप असेल, ह्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवर सुद्धा माझा खूप विश्वास आहे. आणि या सर्वांच्या सहकार्यातून जो प्रचार आहे ह्या खूप चांगल्या पद्धतीने चाललेला आहे. आणि नक्कीच येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये आघाडीचा उमेदवार म्हणून मी किमान 2.5 लाखाच्या मताधिक्याने निवडून येईल हा आत्मविश्वास माझ्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. आता विरोधी पक्षाचं दुर्दैव आहे की आम्ही सगळेजण एवढं चांगलं काम करतोय, लोकांपर्यंत जातोय, केवळ निवडणुकीच्या वेळेलाच नव्हे तर संपूर्ण 5 वर्षाच्या कालावधीमध्ये महिन्यातून किमान 20 दिवस मी माझ्या मतदारसंघाच्या संपर्कासाठी देत असतो आणि गावागावापर्यंत, वाडीवाड्यापर्यंत पोचायचा प्रयत्न करतो. आणि म्हणूनच आज विरोधी पक्षाच्या लोकांना उमेदवार मिळत नाही याचं कारण असं आहे की कोणाही इच्छुकाला निवडणूक लढवण्याची काही जणांची इच्छा आहे, परंतु निवडून येण्याची अजिबात खात्री नसल्यामुळे मी म्हणणारे धाडस करत नाहीत आणि म्हणून हे ताटकळत राहिलेलं आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षप्रमुख raj thackeray यांनी दिल्लीमध्ये केंद्रीय मंत्री अमित शहा यांची भेट घेतली. यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार विनायक राऊत यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
सेटिंग त्यांची होणार ही 6 महिन्यापूर्वीच अगोदर स्पष्ट झालं होतं. त्यामुळे raj thackeray आणि त्यांची मनसे प्रत्येक निवडणुकीच्या वेळेला स्वतःच्या पक्षाचे लोकप्रतिनिधी निवडून आणण्यापेक्षा ते कसे उभे राहणार नाहीत आणि ज्यांची सेटिंग होईल त्यांच्यासाठी त्यांचं सहकार्य कसं लाभेल हे आजपर्यंत raj thackeray साहेबांनी पाहिलेलं आहे. म्हणून आज मनसेची अशी विना लोकप्रतिनिधी अवस्था झालेली आहे.
रायगडमध्ये मंत्री धनंजय मुंडे यांनी इंडिया आघाडीवर घणाघाती टीका केली आहे. पाहुयात यावेळी धनंजय मुंडे नेमकं काय म्हणाले.
या बारामतीमध्ये ज्या परिस्थिती तुम्ही समोर पाहताय आणि स्वाभाविकच फक्त एकट्या आदरणीय दादांना एकटं पाडायचा प्रयत्न केला जात आहे, याच्यातून ही दादा अतिशय यशस्वीपणाने, शेवटी त्यांच्या नाव अजित आहे, त्याच्यातनं अतिशय यशस्वीपणाने ते बाहेर येतील, कारण शेवटी मनात दादा आहे आणि म्हणूनच एवढ्या सगळ्यांनी भीती घेतलेली आहे. आणि मनात प्रत्येकाच्या दादा काय आहेत, तर दादांनी विकास कामं करून दाखवले. दादांनी या महाराष्ट्राला नाही तर देशाला बारामतीचं एक मॉडेल स्वतः प्रत्येक गोष्टीत बारीक लक्ष घालून पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, याच्यात जेवढी काही विकासाची कामं बघताय आणि सबंध महाराष्ट्रभर एक विकासाचं विजन असणारं नेतृत्व पाहिलं जातं. अशा बाबतीमध्ये स्थानिक पातळीवर अशा निवडणुका ज्यावेळेस होतात त्यावेळेस अशा काही गोष्टी होतात. त्यामुळं एक लक्षात घ्या, निवडणूक म्हणलं की आव्हानं असतात, शेवटी लोकशाही आहे. पण एक निश्चित आहे की ज्या वेळेस NDAच्या विरोधामध्ये 35-40 देशातल्या एकत्र पक्षात आता 52च्या पुढे गेलं, हाफ सेंचुरीच्या पुढे एकत्र झालेत पक्ष. याचा अर्थ काय होतो तर सरळ सरळ NDAला आता कुणी हरू शकत नाही.
18 मार्च रोजी रायगड जिल्ह्यातल्या मुरुड येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा आणि पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. यावेळी खासदार सुनील तटकरे यांनी लोकसभा निवडणूक लढवण्यास आपण इच्छुक असल्याचं सांगत विजय हा NDAचाच होणार असा विश्वास व्यक्त केला आहे.
वाटपाचा निर्णय कदाचित उद्या परवा 2 दिवसामध्ये दिल्लीमध्ये केंद्रीय नेते अमितभाई शहा यांच्या उपस्थितीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी होईल. तर त्यांनाही सांगू इच्छितो आहे मी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला हा जर का मतदारसंघ आला, येण्याची शक्यता खूप जास्ती आहे. तर 100% सुनील तटकरे हा रिंगणामध्ये उभा आहेच. बघूया रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातील जनता नेमकी कोणाला कौल देते आहे. एक असं आहे की शेवटी एक राजकीय भूमिका आम्ही घेतलेली आहे. ती राजकीय भूमिका घेतल्याच्या नंतर स्वर्गीय चव्हाण साहेबांनी जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून राष्ट्रहित नजरेसमोर ठेवून त्यांनी जे काही बहुजनांच्या हितार्थ सत्तेमध्ये असलं पाहिजे ही जी काही भूमिका मांडली, ही भूमिका घेऊन दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी जातो आहोत. या उलट परवाच्या दिवशी सुप्रीम कोर्टामध्ये तिकडून भावना व्यक्त करत असताना किंवा युक्तिवाद करत असताना पवार साहेबांचा फोटो वापरण्यात येऊ नये, वापरला तर त्याच्यावरती कारवाई केली जाईल असं सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. मला असं वाटतं की आता या सगळ्या प्रकरणावरती पडदा पडलेला आहे.
मावळ लोकसभेचे इंडिया आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या उपस्थितीत उरण, पनवेल, कर्जत आणि खालापूर विधानसभामधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार प्रमुख पदाधिकारी यांची बैठक नवी मुंबईतील वाशी येथे संपन्न झाली. यावेळी उपस्थित सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी संजोग वाघेरे यांना पूर्ण पाठिंबा दर्शवलाय आणि पक्षाचा म्हणून नव्हे तर हक्काचा माणूस म्हणून आमचे प्रश्न लोकसभेमध्ये मांडावेत अशी अपेक्षा व्यक्त केली.
ह्या ठिकाणी प्रत्येकाला आपापल्या भागामध्ये जाऊन त्या ठिकाणी मतदार राजाला कन्व्हिन्स करणं आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत किंवा त्यांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत ह्या जाणून घेऊन त्या ठिकाणी त्यांना मदत करण्याचं आणि बूथ कमिटीवरती जास्त लक्ष त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि बूथ वाईज जाऊन त्या कार्यकर्त्यालाही त्या ठिकाणच्या मतदाराला मतदान करण्यासाठी केंद्रावरती आणणं आणि त्यांची जबाबदारी त्या त्या भागामध्ये तिथल्या बूथ कमिटीच्या लोकांवरती दिलेली आहे. आणि जे प्रमुख कार्यकर्ते आहेत की जे प्रत्येक भागामध्ये त्यांनी त्यांचा भाग सांभाळायचा आणि जे विधानसभेचे प्रमुख आहेत त्यांनी विधानसभा सांभाळायची, अशा पद्धतीनं या ठिकाणी ठरलेलं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ही मीटिंग झाली. बाबा इथून मागचा जो खासदार होता त्या खासदारांनी कधीच आमच्या या प्रश्नांकडे लक्ष दिलं नाही किंवा संसदेमध्ये काही प्रश्न आमचे मांडले नाहीत. अशा अनेक बाबतीमध्ये या ठिकाणी खदखद कार्यकर्त्यांनी इथं सांगितलं. अनेक प्रश्न जे आहेत हे प्रश्न घेऊन संसदेमध्ये मांडून ते प्रश्न मार्गी लावण्याचं काम इथून पुढच्या काळामध्ये आम्ही करणार आहोत.
रायगड जिल्ह्यातल्या तळा मराठी शाळेचे शिक्षक संतोष घुटुकडे यांचा निरोप समारंभ उत्साहात संपन्न झाला. तळा मराठी शाळेची पटसंख्या अवघी 14 असताना संतोष घुटुकडे यांची तळा मराठी शाळेवर नियुक्ती झाली. सुरुवातीपासूनच त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची गोडी निर्माण केली. तसेच विविध स्पर्धा, परीक्षा यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी प्रेरित केले. त्यांनी घेतलेल्या मेहनतीमुळे दरवर्षी मराठी शाळेच्या पटसंख्येत वाढ होऊ लागली. त्यांनी मराठी शाळेतील विद्यार्थ्यांना उत्तम प्रकारे सेमी इंग्रजी शिकवणं सुरू केलं. यामुळे इंग्रजी माध्यमांच्या शाळेतील विद्यार्थी देखील मराठी शाळेत प्रवेश घेऊ लागले. बघता बघता 14 असलेली पटसंख्या 87वर जाऊन पोहोचली. मात्र गेल्या वर्षी त्यांची शाळेतून बदली झाल्यानं त्यांना आपल्या बदलीच्या ठिकाणी तात्काळ हजर राहावे लागले. त्यामुळे त्यांचा निरोप समारंभ होऊ शकला नाही. मात्र पुन्हा त्यांनी शाळेला भेट दिली असता शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं त्यांचा निरोप समारंभ करण्यात आला. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने त्यांना शाळ, श्रीफळ, पुष्पगुच्छ तसेच भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा मीरा शिगवण, उपाध्यक्ष भास्कर गोळे, मुख्याध्यापिका सुप्रिया जामकर, शिक्षक सुनील बैकर, प्रिया घाडगे यांसह सदस्य, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.